तर चला, आमचा किराणा हो- घेतलेला आहे. चाललो आता आम्ही घरी. उशीर झाला फक्त, है ना? लय गर्दी, लय गर्दी.
लय म्हणजे पहिल्यांदाच आलंय. <laughs> लयच म्हणजे आपण अं, काय बोलतात, किराणाची यादी दिलेली ती परवडते. <laughs>
नाही, पण आपल्याला हवं ते चूज करता येतं, असं आहे.
हा,
वेगवेगळ्या काही नवीन गोष्टी असतील त्या.
पण कसं आहे, लहान लेकरू म्हणजे पुढच्या वेळेस प्रिशाला आणावं लागतं. पण तरी तिने दिलं घेऊन, दोन तास तीन तास दिले.
हा, दोन तास दिले. तर अं, चला, आम्ही निघालेलो आहे. कसं वाटतं तुला डीमार्ट मध्ये पहिल्यांदा?
नाही, मीच लय माग लागली ती माझी.
नाही, चला डीमार्टला. नाही, हे पण माझ्या मागे लागलेले, अरे चल ना डीमार्टला जाऊया.
काय ते डी मार्ट, अरे ते काहीतरी आहे ना, उडी मारल्याशिवाय पावसा नाही येत.
काय
उडी हा, बघितलंय, हाय बरं.
पाण्यात पडल्याशिवाय. तर
एवढं पण मला हे नाही वाटत, आहे का नाही?
म्हणजे तसंच असतं डीमार्ट. आमच्याकडं आ- अजिंक्य बाजार बारामतीला, अजिंक्य बाजारमध्ये असंच करायचं.
हा,
हे नीट बस बाई.
म्हणजे तुम्ही विचार करा ना, आपल्या रिक्षाला किती गेले, परत किराणा सगळं.
मग मी तुला तेच म्हटलं होतं ना, तिथं आपल्याला घरी येऊन देतात.
हा हा हा.
असं आहे. पण चला, हा अं, हा, आम्ही डीमार्टला गेलो.
त्यात जाऊ द्या, अनुभव घेतला आम्ही. तर छान वाटलं, एवढं पण नाही वाईट वाटलं.
<laughs> छान वाटलं, एवढं पण नाही वाईट वाटलं.
<laughs>
म्हणजे काय होतंय,
म्हणजे अं, अनुभव पहिल्यांदाच आलतो ना आपण, किती म्हणजे आलोच नाही याच्या आधी कधी डीमार्टला. सात वर्ष झालं आपण.
एवढा दिवस झाला आपण पहिल्यांदाच डीमार्टला गेलो.
हा,
छान वाटलं ना पण. आणि कोणी डीमार्ट मध्ये बोर होणार नाही, पण प्रिशा बोर, प्रांजल बोर झाले डीमार्ट मध्ये, है ना?
लय लय बोर झाली, तिला वाटलं काय चाललंय पोरांचं.
तिला वाटलं काय घेतात, कसं घेतात, बापरे.
चालली, तिचे पाय दुखते, तिथं आजारी.
असं झालं होतं की कधी मी घरी जाईल, है ना?
हा,
समीक्षा नाही झाली, है ना दीदी? तू नाही झाली ना? ती म्हणायची मम्मा हे घे ना, ते घे ना.
तिथे चाललं होतं.
एन्जॉय चाललं होतं तिचं. तर
म्हणजे एवढं पण नाही का नाही म्हणजे आप-
आ काय खाल्लं, काय खाल्लं, काय खाती, काय खाती, काय खाती, काय खाती, काय खाती, का काय खाती?
आ? हा, बरोबर आहेत ना दोनशे?
कसं आहे?
चला, चांगले आहेत ताई तो.
टक्कर. हा चालेल.
कसं आहे?
तर तो पण छान. कोणता ते डंगरी ना, तिथं लयच हंगरी लय विचित्र आहे.
डंगरी डंगरी काय आहे?
हंगरी
डंगरी का पंगरी होय?
लय विचित्र आहे.
चला, आम्ही आलेलो आहे आता बाजारामध्ये. आम्ही डीमार्ट मध्ये जाऊन आलो, आता बाजारात आलोय.
नुसतं हिंडायचंय गरा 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 गरा. हात बाई चौकच झाले पाहिजे. कुठे हिंडत आहेत माझ्या दोन सून.
आज आज काय झालंय त्यांना, म्हणलं- त्यांना असं वाटेल की आज काय झालंय, का फिरतात एवढ्या.
हम्म.
तर आम्ही आलो शॉपिंगला.
कानातले घ्यायचे का हो मला?
ऊपर का दीडशे, नीचे का सो.
हा.
मग तू काय म्हणती मग?
जुने दिसते थोडे.
अयो, हे हे काय लावलं असेल हे?
काय हो?
हा,
धुळ नाही जाऊ म्हणून सपोर्टला.
झालंय का नाही अजून? झालंय का नाही? आताशी आली का?
काय?
आताशी आली बाजारात?
तिचे दात घासायचे का होता आता?
अगो प्रिशा, ब्रश नाही करत तू? नाही, ब्रश करा बर का. कसं करशील कसा? हा तसा
कसा?
दाखव कसं करशील. हा बरोबर बरोबर, असंच करा बस, आताच नको.
प्रांजलला प्रांजलला पाचशे, हिला पाचशे.
मग तिला ब्रश नाही घेतला प्रांजलला?
नाही, कपड्याला घ्यायला.
तिला ब्रश घेतला का?
हा, तिला आहे ना आधीच प्रांजलला.
तिला ब्रश घेतला का? आहे ना. चल ठेव, ह्यात ह्यात ठेव, ह्यात ठेव, ठेवून दे.
कितीला आहे ब्रश? आज द्या ना बा. प्रिशाला येईल का हो हे?
हा येईल
किती आएगा?
येईल की प्रिशाला येईल.
आठ साल के बच्चे के लिए. हाँ
थोडस मोठं वाटेल का?
हाँ, आठ साल के बच्चे के लिए.
बघ कसं दिसतं तिला लावून, हिला हिला बारकीला.
ये देखो, ये भी होएगा.
बघू बारके, इकडे बघू.
ए, खराब होईल ना. आता असं पाठीमागून बसतेत ना, तिला लय मोठं वाटतंय,
<laughs>
छोटा लो ना इससे, ये लो.
वाव,
तिला लय मज्जा वाटते. हा
छोटा दो और इससे इससे छोटा दो और.
हा, आठ साल के बच्चे के लिए.
हाँ, ये आएगा आठ साल नौ साल को आएगा बत्तीस.
बरं, हे दातांना घेऊ ताई, आहे का नाही?
अगं बॅगेत भर भर बसशील ना, भरल ना ते, आणि हिथं अडकवशील.
बघ चांगल्या पण, चांगल्या पण. बरं, ब्लाऊज बघू ना आधी, चला.
चला, रुपालीची चालली गावी जायची तयारी चालली तिची, है ना?
चला. आले आले ब्लाऊज. येस.
गावी जायची तयारी झाली का? शॉपिंग चालली.
हा, इथे ब्लाऊज भंडार आहे, भंडार.
नाही, ते आपण कटिंग करायचं असतं नंतर.
ब्लाऊजचं भंडार.
ए बघ, ए बघ, इकडे बघ रुपाली.
थांबा ताईला बघायचं.
कुठे आहे ती? इकडे बा.
वो दिखाओ ना, वो वाला. आप भी दिखाओ.
काय झालं?
ये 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 ये.
काय? कपी दे. वा वा वा. अय्या,
बघितलं असतं ना.
हम्म होतोय. रडू यायला लागले. बाय, जायचंय. माती माती खेळून खेळून दमली.
अयो, काय ब्लाऊज नाहीच भेटलो.
ते नाही घेतलं ना. चला बाय बाय कर, बाय, टाटा टाटा म्हणा.
बाय.
लय ताण लागली, मी जाते, बाय.
चला जा, तिथे पाणी भेटेल का वडापावची इथं?
हा भेटल,
का नाही भेटत?
बघू बघ बरं, ये बरं. आम्हाला प्यायचंय पाणी, कारण तहान लागली प्रिशाला. म्हणून तिथं चालले, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या.
थंड पाणी नाही.
पाणी तर पिऊ दे तिला.
चला वडापाव खा.
बया, मी तर जेवून आले पोटभर.
हा, पाणी है, हिला प्यायचंय. यांना वडापाव घेऊन जाईल.
त्यातलं घ्यायचंय.
हा.